सरकारनं चेला चपाट्यांना कोर्टामध्ये पाठवलं आणि maharashtra बंदमध्ये खोडा पाडला अशी टीका Uddhav Thackeray यांनी केली. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ Uddhav Thackeray यांनी भर पावसात शिवसेना भवन समोर आंदोलन केलं, त्यावेळी ते बोलत होते.
मग त्यांनी त्यांचे चेले चपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या maharashtra बंदला अडथळा निर्माण केला गेला. कोर्ट जर का कोर्टाने ठरवलं तर कोर्ट तात्काळ निर्णय घेऊ शकतं. आज आपण इकडे सगळे जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदला बंदी केली असली तरी maharashtra च्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या मिंद्यांच्या सरकारविरुद्ध एक मशाल धगधगते आहे.
Zee twenty-four Taas.